नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अनेक वेळी मुली, महिला साडी नेसल्यानंतर केसामध्ये आवर्जून मोगऱ्याचा किंवा अबोलीचा गजरा घालतात. गजरा घातल्यानंतर केसांची शोभा वाढतेच, याशिवाय कार्यक्रमात तुमचा लुक अतिशय सुंदर आणि उठावदार दिसतो. सुंदर पैठणी किंवा सिल्कची साडी नेसल्यानंतर केसामध्ये सुंदर गजरा घातला जातो. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू आहेत. लग्नसराई किंवा कोणताही खास कार्यक्रम असेल तर महिला साडी, गजरा असं सगळं साज शृंगार करून तयार होतात. केसात गजरा माळण्याची तीच ती जुनी पद्धत विसरून आपण वेगवेगळ्या स्टाईलने केसामध्ये कसा गजरा माळू शकतो त्यासाठीच हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महिलांची सगळ्यात आवडती हेअरस्टाईल म्हणजे आंबाडा. साडी नेसल्यानंतर कमीत कमी वेळात हेअरस्टाईल करायची असल्यास तुम्ही आंबाडा घालून त्यावर गजरा माळू शकता. मानेच्या बाजूने खाली झुकणारा आंबाडा घालून त्याभोवती आपण गजरा गुंडाळू शकता. याला लो बन गजरा असे म्हणतात. केसांच्या आंबाड्यात तुम्ही अशा प्रकारे अर्धचंद्र आकारात गजरा माळून तुमची हेअरस्टाईल अधिकच आकर्षक करू शकता. बनच्या खालच्या बाजूने गजरा माळल्याने याला मून स्टाईल गजरा असे म्हणतात. जर तुमचे केस खूप लांब असतील आणि जर तुम्ही केसांची वेणी घालणार असाल तर वेणीभोवती अशा प्रकारे गजरा गुंडाळून तुमची हेअरस्टाईल अधिक सुशोभित करू शकता. केसांचा आंबाडा घातल्यानंतर तुम्ही मोगऱ्याच्या कळ्यांचा अशा पद्धतीची जाई तयार करून देखील केसामध्ये माळला तर अधिक सुंदर आणि आकर्षक दिसेल. केसांची वेणी घालणार असाल तर वेणीत अशा प्रकारे थोडे थोडे अंतर सोडून देखील तुम्ही केसामध्ये गजरा माळला तर खूपच छान दिसेल. लहान केसांची हेअरस्टाईल काय करावी बऱ्याचदा सुचत नाही. अशा वेळी तुम्ही ओपन हेअर ठेवून अशा प्रकारे आडव्या पद्धतीने गजरा मारला तर खूपच स्टायलिश दिसाल. हेअरस्टाईलला जर हेवी लुक द्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे केसात भरपूर गजरे मारून तुमची हेअरस्टाईल अधिक हेवी करू शकता. सध्या असे बन गजरा हेअरस्टाईलसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. लग्नसराईच्या दिवसामध्ये तुम्ही अशी हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करू शकता. हेअरस्टाईल म्हणून वेणी घालणार असाल किंवा ओपन केस सोडणार असाल तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने गजरा मारल्याने तुमचा लुक चार चौघीत उठून दिसेल. पूर्वी साडी नेसल्यावर केसांचा आंबाडा बांधून त्यावर गजरा मारण्याची पद्धत होती, परंतु ही फॅशन मागे पडली. आता केसात वेगवेगळ्या पद्धतीने गजरा मारण्याचा ट्रेंड पुन्हा आला आहे. जर तुम्हाला सुद्धा ह्या गजरा स्टाईल आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.